जेवण झालं की लगेच झोपायचं नाही. तुम्हाला वजन कमी करायचं आहे, पोट कमी करायचं आहे तर जेवण झाल्या झाल्या लगेच झोपायचं नाही, शतपावली करायचं असतात. मग ते दहा पंधरा मिनटं आपण करू शकतो. तर माझ्यासोबत चाला, हलका हलका चालायचं असतं जेवण झाल्यानंतर. माझ्यासोबत चाला, मी पण चालतो तुमच्याबरोबर आणि मी काय सांगतोय म्हणजे गप्पा पण मारूया, ते ऐका. कारण बऱ्याच गोष्टी आपल्याला weight लॉससाठी आणि पोट कमी करण्यासाठी उपयोगी असतात, पण ते आपल्या घरातच असतात, ते आपण बाहेर शोधत बसतो. ह्या बा लहान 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 टिप्स आहेत, तर त्या ऐकत ऐकत आपण चालायला चालू करूया, सुरुवात करूया. दहा मिनिटाचा टायमर लावतोय. ओके, शिस्तीत चालायचं आहे, मागं पुढं फक्त, लय पण काय आपल्याला फास्ट स्पीड घ्यायचं काही गरज नाही. जेवण झाल्यानंतर सांगतोय. बऱ्याच जणांना प्रश्न असतो की माझं वजन वाढलंय, पोट जास्त आहे. तुम्ही वजनाकडे बघूच नका. मी अजून सांगतोय तुम्हाला, तुम्हाला जो त्रास आहे तुमच्यात, म्हणजे तुम्ही जरा चाललं धाप लागते का, तुम्हाला थकवा येतोय का, या बाकीच्या गोष्टीवरती या. वजन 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 म्हणजे आता अशी लोक आहेत की वजन कमी आहे, एकदम सडपातळ आहेत आणि त्यांना पण शुगर बीपी चालू आहे. आता त्यांनी काय करायचं? बरेच लोक आहेत, बरेच एकदम सडपातळ आहेत आणि त्यांचं वजन कमी असून सुद्धा त्यांना बीपी शुगर आहे. त्याला कारणे अनेक असतात, पण तुम्ही वजनाचंच कारण देत बसू नका. तुम्ही फिटनेसकडे लक्ष द्या. तुमच्या अंगावरती चरबीचं प्रमाण कमी राहू द्या, फॅटचं प्रमाण कमी राहू द्या. लहान लहान गोष्टी आहेत. तुम्ही व काय झालंय, वजनामुळं मार्केटला बऱ्याच कंपन्या आल्यात की हे खावा weight loss करा, हे खावा weight loss करा, हे खावा वजन कमी करा. त्याच्यामुळं तुमच्या सगळ्यांच्या सबकॉन्शियस माइंडमध्ये म्हणजे तुमच्या हितं सगळं भरलंय, वजन कमी करा, वजन कमी करा, वजन कमी करा. होय की वजनच कमी करायचं आहे आपल्याला, पण कशा पद्धतीने वजन कमी करायचं हे लक्षात येऊ द्या. पहिल्यांदा फिटनेसकडे या. weight loss हा होणारच आहे, घरचं खायचं आहे. तुम्ही उपाशी बसला तरी उपयोग नाही. उपाशी बसला की काय होणार आहे, वजन कमी व्हायच्या ऐवजी शरीर थकणार आहे आणि वजन वाढणारच आहे. उपाशी बसू नका. परत वजन कमी करण्यासाठी काय काय साध्या साध्या टिप्स आहेत. बाहेरचं खाण्यापेक्षा घरातलं खायचं आहे. समजा एखादं तुम्ही बिस्किटचा पुडा आणला आणि बिस्किट खाल्ली, म्हणजे जेवढ्या बिस्किटात कॅलरीज मिळणार तेवढं तुम्ही कितीतरी भाकरी कुटुंबात खाचीला, अशा कॅलरीज वाढतात. म्हणजे हे लक्षात यायला पाहिजे. थोड्या थोड्या तुम्हाला काही गोष्टी मी असंच बोलतोय की ग्रामीण भागात आपल्या लोकांना पटावं, कळावं, समजावं. लगेच कोणीतरी येऊन शास्त्रोक्त पद्धतीनं तिथं येऊन विचारू नये. ज्यांना काही शास्त्रोक्त पद्धतीनं माहिती पाहिजे असेल सायन्सनुसार, त्यांना माझा नंबर आहे, फोन नंबर, डायरेक्ट विचारायचं. दुसऱ्या लोकांना म्हणायचं नाही हे असं असतं का तसं असतं का, कोण म्हणत नाही आता, पण सांगतोय तरी पण. कारण आपल्या भागातील प्रत्येक व्यक्ती, मग आमची माता असू दे, माता भगिनी असू देत किंवा आमचे बंधू असू देत, कोणी असू दे, आपले प्रत्येकाचं जी आत्तापर्यंत निगेटिव्हिटी घातलेली आहे ती निगेटिव्हिटी आपल्याला काढायची आहे.
एखादी गोष्ट आपल्याला माहीत नाही त्याच्यावर आपण जास्त विचार करत नाही, पण एखाद्या गोष्टी अशा माहिती दिल्यात की तुमचं वजन वाढल्यामुळे तुम्हाला असं होतंय, तुम्हाला तसं होणार आहे, कुणाला होणार आहे. सकाळी उठल्या उठल्या पॉझिटिव्ह राहावा, आभार माना, जिवंत आहे, लागा कामाला, कॅलरीज बर्न करा, व्यायाम करा. लहान लहान गोष्टी आहेत, कशाला टेन्शन घेताय? फक्त व्यायाम तर करायचा आहे, व्यायामच करायचा आहे. हो, तो कुठला दशरथ मांझी का कांजी असं काय पिक्चर आहे बघा, त्यांचा डोंगर फोडलाय त्या व्यक्तीनं कितीतरी वर्ष एकट्यानं, आणि आपलं पोट काय आहे? एकटा माणूस डोंगर फोडून रस्ता तयार करतो त्या गावाला. त्या पिक्चरचं नाव कन्फर्म मला लक्षात येईना, दशरथ शंभर टक्के, पुढचं काय लक्षात नाही, मी लिंकमध्ये टाकेन जर मला मिळालं तर. त्याचा एक डायलॉग आहे बघा, जब तक तोडेंगे नाही तब तक छोडेंगे नाही. हे पोटाचं काय एवढं एवढं बुंडुकलं आणि उगं त्या डोंगराचं काय बघ बघा, कुठे एकटा माणूस कितीतरी वर्षात डोंगर फोडू शकतोय. पोट आपलं किती एक ईत पुढं आलं असेल छातीच्या, कुठे किती आहे, असं काय घरा एवढं नाही नव्हा. लय टेन्शन घेऊ नका, कमी कमी होतंय होतंय होतंय. खाण्याच्या सवयी बदलायत हो. आत काय ढकललंय तसं ते पुढं आलंय, आता असं टाकलं की ते आत येईल. किती साधं गणित आहे. मग काय ढकलायचं काय नाही ढकलायचं हे कळालं की सुटला प्रश्न. मग त्याच्यासाठी एवढा मोठा दंगा करायचा नाही. चालताय नका, चालत चालत ऐका. आणि माझ्याबरोबर तुम्ही माझा व्हिडिओ बघून नुसतं मला ऐकून बघून हे करण्यापेक्षा तुमचं नुकसान होऊ नये म्हणून मी काय सांगतो, चालत चालत आणखीन ऐका. एखादा व्हिडिओ बघितल्यानंतर तुमचं नुकसान पण झालं नाही पाहिजे. त्या रील बघून कसं आपला वेळ वाया जातो तसं पण नाही झालं पाहिजे. व्हिडिओ बघत बघत तुमचा पण फायदा झाला पाहिजे. चालल्यामुळं फायदा होणार आहे. गुडघं दुखतात, गुडघा पुढे घ्यायचा आहे, आपटायचं नाही. गुडघा दुखत नाही का दुखतोय अजून तिची कारणं शोधा. आपल्या शरीरात प्रोटीन इनटेक कमी पडतोय, प्रोटीन इनटेक, त्याच्यामुळं आपले गुडघे दुखतात, सांधं दुखतात. शंभर टक्के बरोबर आहे असं म्हणत नाही, डॉक्टरांचा सल्ला घ्यायचाच, तरी पण सांगतोय. साध्यात किती जरी म्हणजे पाचवी सहावी सातवीच्या वर्गातल्या पुस्तकात सुद्धा प्रथिनांचं महत्त्व सांगितलंय. जसं वय वाढेल तसं हाडं ठिसूळ होतात, त्याच्या आधीच मसलची ताकद राहण्यासाठी त्याला प्रोटीन लागतं. प्रोटीन जर आपण आपलं ग्रामीण भागात आहे जरी नसाल तर आपल्या इथं किती उपलब्ध होतंय बघा. प्रत्येकाच्या घरात दूध आहे. सोडा जॉबसाठी बाहेर कुठं असेल त्यांचा विषय राहू दे, पण ग्रामीण भागात तर प्रत्येकाच्या घरात. अहो त्या दुधात काय प्रोटीन आहे माहिती आहे का? <clears throat> एक ग्लास दुधात आठ ग्रॅम प्रोटीन आहे. एक ग्लास दुधात आठ ग्रॅम प्रोटीन, healthy च आहे. त्या दुधापासून दही बनवा.
दह्यापासून ताक बनवा, थोडं थोडं प्रोसेस, आणि एकदम नाही खायचं. एका टायमाला दुधाचं जेवण असू द्या, एका टायमाला दही दही जेवणात असू द्या, एका टायमाला ताक जेवणात असू द्या, इथंच आपलं प्रोटीन कव्हर झालं. आता राहिला तेलकट खायचं नाही आपल्याला. बाजारात तेल आणण्यापेक्षा घरातल्या साईचं तूप लावा, ते वापरा. healthy झालं ना ते. म्हणजे बॉडीला फॅट पण पाहिजे, नाही असं नाही, बॉडीला फॅट पण लागते, पण ते तर किती भारी आपण स्वतः तयार केलेलं. साध्या साध्या स्टेप आहेत, सुधरूया आपण, जरा सुधरूया, बदल करूया. बदल हळूहळू होतो, एकदम होत नाही. काय म्हणतोय बघा, बदल हळूहळू होतो, एकदम होत नाही. चालत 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 जेवण झालं की शतपावली, मस्तपैकी कुटुंब सोबत असेल तर लावा सगळ्यांनी देखत ऐका. आणि आमच्या माता भगिनींना विनंती आहे, कमी तेल वापरा, कमी तेल वापरा, कमी तेल वापरा. स्वयंपाकात कमी तेल वापरा जरा. म्हणजे आपण आपल्या सवयी बदलल्या, आमच्या माता भगिनींनी स्वयंपाकात चेंजेस केले नाही, घर पण लय भारी बदलणार आहे. प्रत्येकाच्या शरीराकडे लक्ष द्यायचं असेल तर पहिल्यांदा आहाराकडे लक्ष द्या. कमीत कमी तेलाचा वापर करा, कमीत कमी मैद्याचा वापर करा. नाश्त्याला देताना कडधान्य उकडून द्या, शिजवून द्या, मोड आणून द्या. तुम्हीच जर चहा बिस्किट घ्या म्हटल्यानंतर मग कुटुंबाचं काय होईल? सवय फक्त बदला. तुम्हाला सगळ्यांना सांगण्याजोगा मीही नाही, ह्यानं काय होतं आणि त्यानं काय होतं हे सांगतोय बघ तुम्ही. हे खाल्लं तर काय, ते खाल्लं तर काय. मुलांना सवय लावा, दूध भाकरी कुस्करून द्या. भाकरी खात नसेल तर चपाती द्या, त्यात तूप घालून द्या, थोडंसं गोड लागायपुरतं चवीपुरती साखर घाला. हळूहळू सवय मोडा, एकदम त्याला बर्डन देऊ नका. अशा सवयी जर बदलत गेला तर तुम्ही पण बदलशीला आणि संपूर्ण कुटुंब बदल. जंक फूड खाऊ नका, तेलकट खाऊ नका, मैद्याचे पदार्थ टाळायच्यात. मग आता राहिलं काय, आपल्या घरात तयार होतंच की, गहू आहे ठीक आहे घ्या, भाकरी आहे घ्या. आणि आता राहिला फायबर. फायबरला आपल्याला काय लागतं की सॅलड. शेतकरी कुटुंबातल्या लोकांना पण माहिती असू द्या, भरपूर आपल्याला पालेभाज्या कच्च्या जेवढ्या खाल तेवढा त्याचा फायदा चांगला होतो. आणि बाहेरच्या लोकांनी जे आपण भाकरीचं पीठ, गव्हाचं पीठ चाळतो की नाही, तो कोंडा बाहेर फेकू नका, तसाच वापरा, त्याच्यामध्ये भरपूर फायबर आहे, त्याच्यामध्ये फायबर आहे, त्यामुळे ते सुद्धा वापरा. पाणी पण एकदम थंड पाणी पिऊ नका, एकदम थंड पाणी पिऊ नका. हळूहळू लहान लहान सवय सांगतोय.
शेवटचा दीड मिनिट राहिला आहे, कंटिन्यू आपण चालतोय. ह्या चालण्यामुळं तुम्हाला पण का शतपावली, आणि जर जेवणाच्या अगोदर चालत असाल तर मस्त की पायवर, जेवणाच्या अगोदर जेवला असेल तर नुसतं मागं पुढं शिस्तीत चाला, जाग्यावर चाला किंवा बाहेर पळा, बाहेर पडा, पळा नाही सॉरी. अनवाणी, मी तुम्हाला काल पण सांगितलं याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये, अनवाणी चालण्याचा प्रयत्न करा, भरपूर फायदे आहेत. मला माझं म्हणजे ते करिअरच मला थोडक्यात की मला कंटिन्यू जिममध्ये असल्यामुळे, आता मी जिम बंद करून इकडं आलो शोरूममध्ये, आपल्या हे आपलं शोरूम आहे, त्याच्यामुळे मला शूज हा कंटिन्यू वापरायला लागतोय. पण काय गोष्टीत काहीतरी तडजोड करावी लागते. तुम्ही अनवाणी चाला, खूप फायदे आहेत अनवाणी चालण्याने. आणि असेच आता दहा मिनटं होत आले असतील, थोड्या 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 माहितीनं भरपूर सुधारणा होत्या, भरपूर चेंजेस होते. उपाशी बसू नका, शरीराला थकवा देऊ नका. वेट लॉसला घरच्या आहारातून weight loss चांगला होतो. फक्त जे काय खाता ते चावून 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 खायचं आहे. आता काही जण एवढा मोठा व्हिडिओ बघतील नाही बघतील, त्यामुळे मी रीलमधून लहान लहान छोट्याशा माहिती सांगत जातोय, अजून सांगेन. तर बदल करायला शिका, कारणं कारणं सांगायची नाहीत, व्यायामाला सुरुवात करायची. तुम्ही जे खाताय त्याला फक्त बर्न करा, healthy खावा किंवा अनहेल्दी खावा, त्याला बर्न करा. healthy खाल्लं तर कष्ट कमी करायला लागेल शरीराला, अनहेल्दी खाल्लं तर भरपूर कष्ट करायला लागेल. तर आपलं दहा मिनटं झालेलं आहे. तर अशा पद्धतीनं संपूर्ण माहिती ऐका, संपूर्ण कुटुंबाला दाखवा आणि भरपूर अशा चांगल्या चांगल्या गोष्टींचा बदल करून घेऊया आणि आपल्या घरात संपूर्ण कुटुंब कसं healthy राहील, weight loss होणार आहे, फॅट लॉस होणार आहे, याकडे लक्ष देऊया. तर त्या साध्या साध्या स्टेप उचला. अजून काही माहिती हवी असेल तर कमेंटमध्ये टाका, त्याच्यावरती मी व्हिडिओ बनवत राहीन. आणि अशा माहितीसाठी फॉलो करा. धन्यवाद.